अन खोक्यानं असा लावला भाजपला चुना, सतीश भोसलेचा आणखीन एक कारनामा समोर. सतीश भोसले उर्फ खोक्या यांनी शिरूर तालुक्यातील बाबी गावचे रहिवासी असलेल्या बाप लेकाला बेदम मारहाण केली. या घटनेत ते दोघे गंभीर जखमी झालेले आहेत. या घटनेनंतर खोक्या चांगलाच चर्चेत आलाय. आता त्याचे एक एक कारनामे समोर येत आहेत. आजच पोलीस आणि वनविभागाच्या पथकाकडून त्याच्या घराची झडती घेण्यात आली. त्याच्या घरातून जनावरांचं सुकलेलं मांस आणि शिकारीसाठी वापरत असलेलं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता खोक्याचा आणखीन एक कारनामा समोर आलेला आहे. जातीची खोटी माहिती सांगून खोक्यानं भाजपकडून पद मिळवल्याचं माहिती समोर आलेली आहे आणि याबाबत भाजपचे भटके विमुक्त आघाडीचे बीड जिल्हाध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण जाधव यांनी माहिती दिली आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेनं तत्कालीन भाजपचे भटके विमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पवार यांना जातीची खोटी माहिती सांगून भाजप भटक्या विमुक्त युवा आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष पद घेतलं होतं. सतीश भोसले हा आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे. तो अनुसूचित जमातीमध्ये मोडतो. भटकायुक्त प्रवर्ग वेगळा आहे, तरीसुद्धा त्यांनी चुकीची माहिती सांगून भटक्या विमुक्त प्रवर्गातून पद घेतलं होतं. Bureau report, S B N Marathi, Bavi.